Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीचा दिवस पोलीस दलाच्या कर्तव्यनिष्ठा आणि माणुसकीचा खरा पुरावा ठरला. डायल एकशे बारावर मिळालेल्या तात्काळमध्ये एक कॉल माहिती मिळाली की एक मुलगी खनिजाच्या खोल पाण्यात अडकली आहे. क्षणाक्षणाला जीव धोक्यात असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक डमाले साहेब यांच्या निडर मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक डाके यांचे संपूर्ण पथक वाऱ्यासारखे घटनास्थळी पोहोचले. क्षणभरही न थांबता, आपल्या जीवाची पर्वा न करता टीमनं बचाव मोहिमेला सुरुवात केली. थरारक क्षणांमध्येही धैर्यानं काम करत होमगार्ड क्रमांक पंधरा एकोणऐंशी दळवे यांनी अपार धाडस दाखवत पाण्यामध्ये उडी घेतली. पोलीस उपनिरीक्षक डाके व इतर पोलीस अंमलदार यांनी ओढणीच्या साहाय्यानं ओढून सदर मुलीला सुरक्षित बाहेर काढलं. ही घटना केवळ बचावाची नाही, तर कर्तव्य, मानवता आणि जीव वाचवण्याचा निखळ भावना याचं जिवंत उदाहरण आहे. आपल्यामुळे एका कुटुंबाला त्यांना जीव गमवावा लागला नाही. हे कार्य जनतेच्या मनात कायमच अभिमान आणि कृतज्ञतेची भावना जागवत राहील. पोलीस स्टेशन औसा येथील अधिकारी व अंमलदार यांच्यातर्फे सर्व पोलीस पथकांचं खूप खूप अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.